उद्याला विजयादशमी आहे आणि हा विसर्जन कुंड आता महानगरपालिकेने पूर्णपणे मोकळा केलेला आहे. उद्याचं विसर्जन कशा पद्धतीने राहील आणि काय नियोजन आहे?
खरं तर म्हणजे निसर्गाचं आभार मानतो आम्ही. गेल्या 4 दिवसापासून पाऊस बंद आहे, त्यामुळं आम्हाला जो विसर्जन कुंड पाण्याच्या खाली गेला होता अतिवृष्टीमुळे, तो आपल्याला पूर्ववत स्थितीमध्ये आणता आला. गेल्या 3 दिवसापासून आमचे सर्व स्टाफ इथं अथक प्रयत्न करत आहेत आणि उद्याचं जे विसर्जनाची व्यवस्था आहे किंवा उद्याचं जे विसर्जन आहे ते परंपरेनुसार आपण या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी आपल्याला काही लिमिटेशन्स बाळगावे लागतील, जे की प्रशासन या ठिकाणी बॅरिकेटिंग आणि पोलिसांच्या सूचनेच्या माध्यमातून त्या तसे निर्देश देईल त्याप्रमाणे जर नागरिकांनी बंधन पाळलं तर आपल्याला या ठिकाणी देवींच्या मूर्तींचं विसर्जन अत्यंत चांगल्या प्रकारे करता येणं शक्य आहे आणि तशी व्यवस्था महापालिकेच्या मार्फत केलेली आहे. पुरेसा स्टाफ आहे, त्याची डिप्लॉयमेंट केलेली आहे, बाकी आरोग्यविषयक व्यवस्था आहे, बाकी फायरची व्यवस्था आहे, नेहमीप्रमाणे आपण तराफे त्याची व्यवस्था केलेली आहे आणि पोलिसांचा बंदोबस्तही आपल्या बरोबर आहे. मनुष्यबळांचं समजा जे काही ह्युमन कंट्रोल आहे जो बॅरिकेटिंगच्या आत न जाऊ देण्यासंदर्भात, तर त्यांचं काम ते पूर्णपणे करत आहेत आणि बाकी सर्व सुविधा महापालिकेने केलेल्या आहेत. मला वाटतं की उद्याची व्यवस्था आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे विसर्जन होईल आणि सर्व भाविकांना गेल्या 9-10 दिवसापासून जो हा उत्सव चालू आहे तो उत्सव आपण आनंदात आणि शांततेच्या वातावरणात साजरा केला, तसाच उद्याही आपण शांततेत साजरा करू एवढी विनंती करतो आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनेला किंवा ज्या गाईडलाईन्स दिल्या जातील त्याचं पालन करावं एवढं आवाहन करतो.
या तलाव हा जो कुंड आहे संपूर्णपणे पाण्याखाली गेलेला होता आणि हे पाणी बाहेर काढायचं कसं, यासाठी आपण नेमके काय प्रयत्न केले त्याबद्दल थोडक्यात सांगा. म्हणजे आपण जो काही अतिरिक्त चर वगैरे खोदला ते पाणी त्याची विल्हेवाट कशी लावली?
या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जी आपत्ती व्यवस्थापनाची कमिटी आहे जिल्हा स्तरावर, तर त्याबाबत सर्व म्हणजे MIDC असेल, नॅशनल हायवे आहे, महापालिका आहे, PWD आहे, त्याचबरोबर महावितरण आहे, या सर्व प्राधिकरणांची बैठक झाली होती. त्यावेळी आमच्या काही गोष्टी लक्षात आल्या की या ठिकाणी पाणी जे ओव्हरफ्लोचं पाणी असतं, कधीही ओव्हरफ्लोचं पाणी एखाद्या कन्फाईन एरियामधून जाऊ शकत नाही, ते ओपन ठेवावं लागतं. म्हणजे आपला सांडवा जर बघितला आपण तर तो आपण बंदित बोगद्याप्रमाणे करत नाही, तो ओपन टू स्काय असतो आणि त्याच्यावरचं पाणी पूर्णपणे कितीही पाऊस पडला, समजा वर्षभराचा पाऊस एका दिवसामध्ये जरी पडला तरी ते पाणी ओव्हरफ्लोने जाता येईल अशी व्यवस्था असते. तर आपल्या ठिकाणी रस्ता तयार झाल्यामुळे एक असा होल त्याला आहे, कलवर्ट आहे आणि त्यामधून पाणी जातं. त्यामुळं जो जास्तीचा पाऊस पडला तो त्याच्यातून बाहेर येता आला नाही, त्याच्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर याबाबत काही उपाययोजना प्रशासनाच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर भविष्यामध्ये अशी परिस्थिती उद्भवणार नाही, तर अशी व्यवस्था आपण करत आहोत. आणि महापालिकेच्या माध्यमातूनही सध्या ओपन ट्रेंच खोदून आपण पाणी बाहेर काढायचा प्रयत्न केला आहे. काही पंप लावलेत, म्हणजे सर्वच माध्यमातून जे जे शक्य आहे त्या त्या उपाययोजना आपण केली. Thank you.
बघा मंडळी, या ठिकाणी दुर्गा देवीच्या मूर्तीचं विसर्जन आज या ठिकाणी करण्यात येत आहे. मगाशी मी म्हणालो की उद्या विसर्जनासाठी महानगरपालिकेने हा पाण्याखाली गेलेला कुंड पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मोकळा केला, पाण्याचा निचरा केला. आणि तुम्ही आता बघू शकता या ठिकाणी गणेशोत्सवानंतर, गणेश मूर्तींच्या विसर्जनानंतर आता दुर्गादेवीच्या मूर्तीचं विसर्जन या ठिकाणी पाण्यामध्ये तराफ्याच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता हे दुर्गादेवी मंडळाचे भक्त या ठिकाणी आपण हे आता दृश्य तुम्हाला दाखवतोय. देवीच्या मूर्तीचं या ठिकाणी व्यवस्थितपणे विसर्जन या कुंडामध्ये करण्यात येत आहे. बघा किती प्रचंड उत्साह दुर्गादेवीच्या भक्तांमध्ये तुम्हाला दिसतोय. बघा आता तराफ्याच्या माध्यमातून दुर्गादेवीच्या मूर्तीचं या ठिकाणी या कुंडामध्ये हे जीवरक्षक दलाचे कार्यकर्ते करत आहेत. बघा हे लाईव्ह दृश्य तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतोय. उद्या विजयादशमी आहे, परंतु आज एका दुर्गा माता मंडळाने दुर्गादेवीच्या मूर्तीचं विसर्जन या ठिकाणी करण्यासाठी हे मंडळ आणि या मंडळाचे भक्त या ठिकाणी आलेले आहेत. कोणतं मंडळ आहे?
तुळजा भवानी.
तुळजा भवानी दुर्गा माता मंडळ, देहरकरवाडी, जुना जालना भागातील या दुर्गा माता मंडळाची ही मूर्ती. आता बघा तराफ्याच्या माध्यमातून या दुर्गादेवीच्या मूर्तीचं विसर्जन या ठिकाणी करण्यात येत आहे. हा विसर्जन कुंड पूर्णपणे पाण्याखाली गेलेला असल्यामुळे हा कुंड मोकळा होईल की नाही अशी शक्यता नव्हती, परंतु सुदैवानं निसर्ग मोकळा झाला, पाऊस ओसरला, आभाळ निरभ्र झालं आणि पाऊस थांबल्यामुळे पालिकेला या प्रयत्नामध्ये यश आलं आणि हा कुंड पूर्णपणे मोकळा झाला आणि उद्याच्या विसर्जनासाठी पुन्हा एकदा हा विसर्जन कुंड तयार झालेला आहे. बघा, तराफ्याच्या माध्यमातून दुर्गादेवीच्या मूर्तीचं कुंडामध्ये विसर्जन करण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता या कुंडावरती हे दुर्गा माता मंडळाचे सदस्य. कोणतं मंडळ आहे आपलं?
माता की.
अच्छा, बघा, देहरकरवाडी हे दुर्गादेवीचे भक्त. आणि उद्याचं दृश्य याहीपेक्षा उत्साहाचं, आनंदाचं असणार आहे. बघा, आज हे पहिला क्रमांक या दुर्गा माता मंडळाच्या <clears throat> मंडळाने लावला आहे. त्यांच्या दुर्गादेवीच्या मूर्तीचं विसर्जन बघा, तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवतोय.
ए, असं चेहरा कर रे. ए! बोल भवानी की.
बोल तुळजा भवानी माता की, बोल रेणुका माता की, बोल दुर्गा माता की,
बघा,
कुलदेवी अंबे मात की, दुर्गा माता की, साचे दरबार की.
दुर्गादेवी विसर्जनाचं हे लाईव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी बघत आहात. विसर्जन कुंडाच्या मध्यभागी तराफा घेऊन बघा,
बोल दुर्गा माता की.
व्यवस्थितपणे कुंडामध्ये दुर्गादेवीच्या मूर्तीचं विसर्जन या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे जवान आता परतीच्या प्रवासाला इकडे निघालेले आहेत. मंडळी, हा विसर्जन कुंड आता सज्ज आहे आणि उद्या विजयादशमी आहे. उद्याचे या ठिकाणचे विसर्जनाचे दृश्य काही वेगळा आनंद देणारे निरोपाचे असणार आहेत, तेही आपण लाईव्ह बघणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.